शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहताय कृषीधन युट्यूब चॅनल. मी निखिल सनमळे आपले सर स्वागत करतो. तुम्ही पाहता आपला खरबुजाचा अर्धा एकराचा प्लॉट आहे, माय माग पाठीमागेच प्लॉट आहे आपला. तर आज व्हिडिओ करण्याचं कारण हे की शेतकरी बंधूंना जी समस्या आहे सर्वात मोठी ती म्हणजे सेटिंग झाल्यानंतर फळ साईज घेत नाही, बरोबर? तर मग त्यासाठी आपण आज व्हिडिओ घेऊन आलोय. तर साईज का घेत नाही यासाठी आपण थोडी कारण जाणून घेतली पाहिजे. कधी कधी काय होतं, जे आपण पाणी देतो, पाणी जास्त झाल्यामुळे मुळे चोकअप होतात, पहिलं कारण झालं. दुसरं कारण झालं आपल्याला जे आपण ड्रीपद्वारे खत सोडतो, वॉटर सोल्युबल म्हणा, कीटकनाशक, बुरशीनाशक, कधी कधी अतिवापर झाल्यामुळे त्यामुळे मुळे चोकअप होऊ शकतात. कधी कधी म्हणजे भरपूर काय कारण असतं, किंवा मुळीची संख्या कमी असली तरी बी आपल्या जे आपण अन्नद्रव्याचा अपटेक होत नाही, त्यामुळे फळ साईज घेत नाहीत. मग त्यासाठी आपण काय करणार आहे आज, तर ड्रीपच्या माध्यमातून आपल्या पिकाला अमिनो ऍसिड आणि ह्युमिक ऍसिड हे दोन्ही पण देणार आहेत आपल्याला. तर ह्युमी अमिनो ऍसिड काय करणार, आपल्या पिकाची जे रोगप्रतिकार शक्ती वाढवण्याचं काम तर करणारच आहे, सोबतच आपल्या पिकाची जी कलर आहे, क्वालिटी आहे ती वाढवण्याचं काम करेल. आणि ह्युमिक ऍसिड तुम्हाला सर्वांनाच माहिती, ह्युमिक ऍसिडमुळे आपल्या पिकाला मुळं वाढण्यास मदत होते, जी मुळे चोकअप झाल्यात ते सुरळीतपणे कार्य करते आपल्या परत. म्हणजे आपण जो आपण अन्नद्रव्याचा पुरवठा करणार पिकाला, त्याचा अपटेक चांगला होऊन आपल्याला रिझल्ट चांगला येईल. तर चला तर पाहूया मग आपण कशा द्वारे ते पिकाला देणार, आपण कशा प्रकारे देणार आहे. तुम्ही पाहू शकता आपला हा मोटरीचा सेटअप आहे, आपल्या अर्धा एच पी मोटर आहे. त्या दोनशे लिटर बॅलरमध्ये आपण हे पूर्ण द्रावण काढवलंय. त्यामध्ये मॅजिक जेल आहे, मॅजिक रूट जेल, ते अर्धा kilo N S crop science कंपनीचे. त्यामध्ये काय आहे, ह्युमिक ऍसिड नव्वद टक्के, सीवीड दहा टक्के, टोटल शंभर टक्के. हे अर्धा एकरासाठी अर्धा किलो. आणि सोबत एन एस क्रॉप सायन्स कंपनीचं गोल्ड बार नाव टॉनिक येतं. त्यांनी सरळ इथं मेन्शन केलं बघा, फुल व फळ यांच्या प्रमाण गळी करून संकेत वाढ करते, चव चकाकी रंग टिकाऊ वाढवते व जैविक अजैविक ताणतणाव दूर करते. आता जैविक अजैविक म्हणजे काय असतं, पिकामध्ये जो सगळ्यात महत्वाचा ताण आहे तो ताण तर कमी करते पिकाचा, म्हणजे तो महत्वाचा ताण कमी करण्याचं काम हे गोल्ड बार करतं. आपण असं दोनशे लिटर बॅलरमध्ये काढवलंय, दोनशे लिटर पाण्यात मिक्स करून हे ड्रिपद्वारे चालू आहे, सध्या मोटर चालू आहे, आपल्या प्लॉटला जाते. याने काय होईल, आपल्या पिकाला जी मुळी चॉकअप झाली आपल्या पिकाची ती सुरळीत होऊन जाईल. जी साईज झाली फळाची, आता आपलं फळ साधारणपणे आठशे नऊशे ग्रॅमच्या आसपास गेले आज, तुम्ही बघू शकता. तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतो जवळच. काय फळ पाचशे चारशे अशी साईजची झालेली पाहू शकता तुम्ही. सेटिंग पण भरपूर झाली आणि मग साईज घेण्यासाठी आपण हे ड्रिपच्या माध्यमातून सोडतोय, जेणेकरून आपल्या पिकाला रिझल्ट चांगला येईल आणि उत्पादन वाढीस मदत होऊन जाईल आपल्याला. पाहू शकतो नक्कीच तुम्ही आपण सेटिंग झाल्यानंतर ह्युमिक ऍसिड आणि अमिनो ऍसिड वापर करा, नक्कीच चांगला रिझल्ट येऊन जाईल. आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. आणि जर कोणी शेतकरी मित्रांना काही समस्या असतील तर नक्की कमेंट करून कळवा. प्रत्येक समस्येचं समस्येचं समाधान केलं जाईल इथं. आणि हा जे सोडतोय आपण, हे कलिंगड झालं, खरबूज झालं, ह्या दोन्ही पिकाला एकदम उपयुक्त आहे. आणि हेच नाही, कोणतं पीक असेल, साईज घेत नसेल, वाढ विकास चांगला होत नसेल पिकाचा, तर नक्की सोडा तुम्ही सेटिंग अवस्थेने झाल्यानंतर पूर्ण, तर एक तुम्हाला चांगला रिझल्ट येऊन जाईल. धन्यवाद.